खूप म्हणजे खूप गरज आहे सगळ्यात महत्त्वाचं, कारण मला माहीत आहे पूरग्रस्तामध्ये काय कंडिशन असते. माझ्या वडिलाचं 4 पत्र्याचं घर होतं, दर पावसाळ्यामध्ये दर घर फुटत होतं, तुटत होतं. आणि ही कंडिशन मी तिथं एक दिवस जाऊन बघितली तर सगळ्यांच्या घरातलं अन्नधान्य वाहून गेले, जनावरं वाहून गेलेत आणि अक्षरशः जमिनीवर माती पण राहिली नाही. जवळपास प्रत्येकाचे 40-40, 10-10, 20-20 गाई, जनावरं, म्हशी वाहून गेलेत. एवढी बेकार कंडिशन आहे ना, तिथं गेल्यानंतर बघितल्यानंतर प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यावसायिक हीच काम करल, त्यांना स्वतः जाऊन एक वेळेस बघावं आणि मग त्याला कळलं की बाबा नो ही काय आहे ती. सोशल मीडियामध्ये एवढी ताकद आहे की त्यांनी एक एक वेळेस बघावं आणि ज्यांचे फॉलोअर जास्त आहे ते जे सोशल मीडियाला धरून आहे त्यांनी फक्त सोशल मीडियावर धरून हे उचलून धरावं सगळ्यांनी. आणि एक विनंती आहे की तिथं आता सध्या माझ्या शेतकऱ्याला खूप म्हणजे खूप गरज आहे. आता जसं आपण मराठा आरक्षणाला आंदोलनाला सपोर्ट करून मदत केली, तशी आत्ता खरं शेतकरी राजाला गरज, जो जगाचा पोशिंदा आहे त्यांना सध्या उपाशी आहे, सगळं बेघर झाले, सगळी भांडी कुंडी पसरायचं, हातरायचं, पांघरायचं सगळं वाहून गेलं. आमच्याच्यानं होतंय तेवढं आम्ही जवळपास 1200 किट आतापर्यंत वाटप केलेत, 1200 घरांना पोचला. जशी लागल तशी जशी जनावरं वाहून गेले, ज्यांची आर्थिक मदत कोणी आत्महत्या केली त्यांना आम्ही आमच्या पद्धतीनं होता तेवढे फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही आर्थिक मदत पण केलेली आहे. तरी माझी विनंती आहे की जेवढे महाराष्ट्र अख्खा जगाला मदत करते वेळप्रसंगी आणि आपल्या महाराष्ट्रात धाराशिव जिल्ह्यात सध्या एवढी बेकार परिस्थिती आली ना, तर तिथं सध्या कोण पोचना गेलं आहे. एक विनंती आहे, सध्या ह्या 1-2 दिवसात चालू झालं आहे, माझा आजचा 5वा दिवस आहे की मी रोज पळतोय आणि आपण पण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करावी एवढीच विनंती आहे माझी सगळ्यांना.
आतापर्यंत किती लोकांना तुम्ही मदत केली?
1200 लोकांना मदत केली, अन्नधान्य वाटले आणि सगळ्यात महत्त्वाचं हातरायला पांघरायला लोकांना काहीच नाही, खायला नाही काहीच.
लोकांच्या काय भावना होत्या तिथे गेल्यानंतर?
अहो, भावना विचारायची गरज नाही. आक्रोश बघून मी पहिल्या दिवशी ज्यावेळेस न्यूजला बघितलं, TV बघत होतो, त्या दिवशी मी TV बघत बघतच रडलो आणि ठरवलं की आपल्याकडनं फुल नाही फुलाची म्हणून पहिला एक दिवस तर मदत करावी म्हणून पहिल्या दिवशी गेलो मी. कोणच मदत करणार गेलं तर पहिल्या दिवशी अख्ख्या महाराष्ट्रातनं कुणीही मदत केलेली नाही आणि मदत करा म्हणून ओरडून ओरडून माझं 5 दिवस झालं नरडं कोरडं पडलं आहे, पण जवळपास वड्याच्या कडेने, मोठ्या मोठ्या नदीच्या कडेने लोकांपर्यंत कोणीही पोचलेलं नाही. तिथं जिथं कोण काय आता पोचत नाही. आज उद्या हे 2 दिवसात झालं बऱ्यापैकी कोणी कोणी नेते लोकांनी वगैरे मदत केलेली आहे, मदत करायलेत लोक, व्यावसायिक पण मदत करायलेत ह्या 1-2 दिवसात. पण जिथं मदतीची गरज आहे तिथं कोण पोचना गेलं आहे तिथं आम्ही चाललो. हे आमच्याकडनं होता येईल तेवढं ही बंद होणार नाही कार्यक्रम, जोपर्यंत आमच्या जोपर्यंत लोक पोचत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रयत्न करणार आहोत. बाहेरनं जिल्ह्यातनं आम्हाला फोन येलेत, माझं घर गेलं आहे, हे गेलं आहे, ती गेलं आहे. सकाळी हॉटेलमध्येच बाया येऊन बसले की आमच्या घरात काहीच नाही खायला, म्हणून सकाळी इथं येऊन त्यांना किट वाटप केलं. पुन्हा घरापर्यंत लोक येलेत की सोशल मीडियाचं बघून, व्हिडिओ बघून.
मग तुम्ही आव्हान काय करता इतर व्यावसायिकाला आणि
सगळ्या व्यावसायिकांना, नेत्यांना आणि सगळ्यांना एक विनंती आहे, समाजकार्य सध्या गरज आहे. जसं मराठा आंदोलनात सगळ्यांनी मदत केली, तशी ह्यावेळेस खरंच जो जगाचा पोशिंदा आहे म्हणतेत तोच आज उपाशी आहे, तर त्यांना मदत करावी. सगळ्यांना एक आव्हान आहे की तुमच्या पद्धतीनं जशी मदत करा तशी करा. सोशल मीडियावर जे रील स्टार ही नाही तेवढे लाखावर फॉलोअर्स आहेत त्यांचे, त्यांनी सध्या मदत करा म्हणून आव्हान करा. जशी तुमची परिस्थिती जर नसली मदत करायची तर तुम्ही आव्हान करा की लोकांना मदत गरजेची आहे, ज्यांची मदत गरज आहे त्यांना फुल नाही फुलाची पाकळी काही पण करू द्या. लोकांच्या घराने काहीच नाही, थोडं जास्त झालं तर शेतकऱ्याला काय अडचण आहे, जाऊ द्या ना. तो जगाचा पोशिंदा आहे, काहीच नाही, काहीच नाही.
तिथं मदत करण्यासाठी काय?